भगवान पूर्णतम अवतार अशा प्रकारचं मानलं जातं भक्तिशास्त्रामध्ये. श्रीकृष्णाचा अवतार. महाधेंडे अवचिते लीळाची नाशिली. असा कर्तुम अकर्तुम अन्यथा कर्तुम शक्ती संपन्न असणारा भगवंताचा अवतार श्रीकृष्ण. अरे त्याला कुणी मारलं माहितीये? एका भिल्लाने अशा प्रकारचा बाण हाणला आणि भगवंताला शरीर सोडून जावं लागलं. बदला द्यावाच लागतो. सावधान अंडे खाणाऱ्या हो, जेवढे जेवढे पशु मारून तुम्ही खाल्लेले असतील ते सगळे पशु तुम्हाला एक एकदा नक्की मारणार, नक्की. त्याच्यात संशय नाही आणि माफी नाही. कर्म केलं की तुमच्या बापाला भोगावं लागेल, त्याच्यात कोणी असो मग तो देवाला भोगावं लागतं तर बाकीच्याला काय आहे?